नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाजारभावामध्ये थोड्या प्रमाणात सुधारणा झाली असून आज एकवीस ऑगस्ट एकवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये आजचे मोसंबी बाजारभाव आहे अठरा हजार रुपये प्रति टन ते बावीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान पाचोड मोसंबी मार्केटमध्ये आजचे मोसंबी बाजारभाव विकले गेले आहे. त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचे मोसंबी बाजारभाव आपण बघणार आहोत. तर जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचे मोसंबी बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते अठरा हजार रुपये प्रति टन या दरम्यान जालना मोसंबी मार्केटमध्ये आजची मोसंबी विकली गेली आहे. शेतकरी मित्रांनी आजच्या मोसंबी बाजारभाव संदर्भात बऱ्याच जणांनी कॉल केले होते, तर त्यांच्यासाठी आजचे हे बाजारभाव आम्ही प्रसिद्ध करत आहोत. दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवावे व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नये, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभावाचे नोटिफिकेशन घरबसल्या आपल्या मोबाईलवर मिळतील व आपल्याला दररोजचे मोसंबी बाजारभाव अपडेट दररोज मिळत राहतील. हे होते आजचे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्रातील बाजारभाव. दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.